आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ मधून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर येते. अंबरनाथ नगर परिषदेत शिवसेना शिंदे गटाला भाजपनं धक्का दिलाय. शिंदे गटाला बाजूला ठेवत भाजप आणि काँग्रेस अंबरनाथ नगर परिषदेत एकत्र आल्यानं खळबळ उडाली आहे. काँग्रेसच्या जोरावर भाजपा अंबरनाथ परिषदेत बहुमतात येणार, तर यावर शिवसेना शिंदे गटानं देखील प्रत्युत्तर दिलं. ही अभद्र युती असल्याची टीका शिवसेनेने केली आहे. ही युती शिंदे गटाच्या चांगलीच जिव्हारी लागली. काँग्रेस मुक्त देश करणार असल्याची घोषणा भाजप पक्षाने केली होती. मात्र आता भाजप पक्ष काँग्रेसला सोबत घेऊन अंबरनाथ नगर परिषदेत बहुमतात येणार आहे. भाजपच्या तेजश्री करंजुले या नगराध्यक्ष म्हणून विजयी झाल्या. असं असताना भाजपचे सोळा, काँग्रेसचे बारा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार अशा एकूण बत्तीस नगरसेवकांची मोट बांधून भाजपला बहुमत मिळवणार आहे. दरम्यान शिंदे गटाने ही तर अभद्र युती असल्याचा टोला भाजपाला लगावला. ही युती शिवसेना शिंदे गटाच्या जिव्हारी लागली. एकीकडे काँग्रेस मुक्त भारत करणाऱ्या भाजपाने काँग्रेसची हात मिळवणी करत शिवसेनेचा घात केल्याचं शिवसेना शिंदे गटाचे आमदार बालाजी किनीकर यांनी म्हटलं. गेल्या पंचवीस वर्षांपासून भ्रष्टाचार केलेल्या शिंदे गटाला सोबत घेऊन जर सत्तेत बसलो असतो तर ती अभद्र युती झाली असती, असं भाजपा उपाध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांनी म्हटलं. आम्ही अंबरनाथ नगर परिषदेसाठी शिवसेना शिंदे गटासोबत महायुती संदर्भात अनेकदा बोलणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या नेत्यांनी प्रतिसाद दिला नाही, असे देखील पाटील यांनी म्हटलं आहे.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.